संघर्ष योद्धा बाबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहपूर्ण आणि खेळीमेळीच्या वातावरणात केदारेश्वर कारखान्याचे चेअरमॅन ऋषिकेश ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याच्या कार्यस्थळावर पार पडली. केदारेश्वर कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊसाचे थकीत बिले अद्यापही दिले नसल्याने या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ निर्माण करण्याच्या दृष्टीनं काही शेतकऱ्यांनी पवित्रा घेतला होता. परंतु कारखान्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये ऊसाचे पेमेंट हे या आठवड्यामध्ये खात्रीनं खात्यात जमा होतील अशा प्रकारची ग्वाही देऊन आगामी काळात गळीत हंगामासाठी केदारेश्वर कारखान्यासाठी ऊस उपलब्ध करून कारखाना सुरळीत चालण्यासाठी मदत करण्याचे आवाहनही ढाकणे यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी व्हाईस चेअरमॅन माधवराव काटे, कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे, प्रशासकीय अधिकारी Popat Kedar, chief engineer Pravin Kaluse, chief accountant Tirthraj Ghungrad व संचालक मंडळ, अधिकारी वर्ग, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज संघर्ष योद्धा बाबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण वार्षिक बैठक होती. या बैठकीला सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, अधिकारी मोठ्या संख्येने होते. आजच्या सर्वसाधारण सभेच्या इतिवृत्तांत कायम करून पुढील ध्येय धोरणाच्या संदर्भामध्ये माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी अत्यंत व्यवस्थित अशी माहिती दिली. या संपलेल्या गळीत हंगामाच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या काही लोकांचे मोठ्या प्रमाणात शेवटच्या हप्त्यातले, विशेषतः पंधरवड्यातले ऊसाचे पैसे संस्थेला देणं बाकी आहे. मागील 6-7 वर्षामध्ये कारखाना अत्यंत अडचणीतनं बाहेर काढून चेअरमन व त्यांच्या सर्व सहकारी संचालक मंडळांनी कारखाना हा पुढे नेण्याचा सातत्याने प्रयत्न केला. त्याच्यात ते यशस्वी देखील झाले. परंतु ह्या सगळ्यामध्ये आर्थिक अडचणी ह्या मागील वर्षीच्या सीझन अत्यंत कमी गळीत झाल्यामुळं निर्माण झाला. परंतु ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे दिले पाहिजेत याच्यासाठी माननीय संचालक मंडळ सातत्याने प्रयत्नशील होतं. 2 आठवड्यापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शासनाच्या थक हमीच्या आधारे राज्य सहकारी बँकेकडून शेतकऱ्याच्या ऊस उत्पादकांचे पैसे देण्यासाठी थक हमी दिलेली आहे. येणाऱ्या आठवड्यातच निश्चितपणानं राज्य बँकेकडनं शेतकऱ्याच्या खात्यावरती ज्याच्या त्याच्या ऊसाचे पैसे हे निश्चितपणानं जमा होणार आहेत. म्हणून आज सभेने माननीय चेअरमननी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अभिनंदनाचा आणि आभाराचा ठराव या ठिकाणी एकमताने मंजूर केला.
News Xpress करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, SHEVGAO.